लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या वीस ऑगस्टच्या भागामध्ये कला सगळी तयारी करत असते, पण तिचं आवरण्याचं बाकी असतं. मग तिला रजनी सांगत असते, कला अगं तू सुद्धा तयार होऊन ये. यावरती कला सांगते, हो मी ना तुळशीला पाणी घालते आणि मग तयार होते. ज्या वेळेला आता इकडे कला तुळशीला पाणी घालण्यासाठी बाहेर येते तर समोरचं दृश्य एकदम विचित्रच असतं. म्हणजे इकडे दिनकर असतो तो पार्किंगमध्ये सगळ्यांना मदत करत असतो. म्हणजे मुद्दामच रोहिणीने त्याला कमीपणा देण्यासाठी पार्किंगच्या इकडे पाठवलेलं असतं आणि दिनकर आपलं प्राम प्रामाणिकपणे काम करत असतो. पार्किंगच्या आलेल्या गाड्यांना तो इकडे लावा तिकडे लावा असं पद्धतशीररित्या समजावून सांगत असतो. आणि त्याच वेळेला तिथे असलेला एक जो ड्रायव्हर असतो गाडी घेऊन येऊन तो म्हणतो, ए म्हाताऱ्या तू बाजूला हो रे, तुझं काय चाललंय? म्हणजे आता हे लोक असे असतात ना, पार्किंगच्या नावाखाली इकडे येऊन उभे राहतील आणि आपल्याला पार्किंगला इकडे लावा तिकडे लावा असं सांगतील. मग गाडीला कुठेतरी धक्का लागला की ओरडतील आणि पैसे उकळण्याचं काम करतील. बाकी काही नाहीये, आम्हाला तुझं पार्किंग वगैरे काही नकोय, तू निघ बरं इथून, असं म्हणत तो आता ड्रायव्हर उद्धटपणे दिनकर सोबत बोलत असतो. कला ज्या वेळेला तुळशीला पाणी घालायला येते त्यावेळेला ती हे सगळं पाहते आणि बाबा इथे काय करतायत, पार्किंगच्या कामामध्ये बाबांनी यायचं कारण तरी काय? कलाला जरा प्रश्नच पडतो आणि उद्धटपणे बोलणाऱ्या माणसाला कला बघते आणि तिला खूपच राग येतो. मग कला आपल्या वडिलांच्या इकडे येते आणि आता ती म्हणते, बाबा तुम्ही इथे काय करताय? यावरती दिनकर म्हणतो, अगं काही नाही, बघतेस ना मंगळागौरीसाठी कित्येक लोक आलेली आहेत, पार्किंगचा सगळा प्रॉब्लेम होतोय म्हणून जरा मी त्यांना व्यवस्थित पार्किंग करण्यासाठी सांगतोय. यावरती कला म्हणते, बाबा याची काहीच गरज नाहीये, पार्किंगची स्पेस खूप मोठी आहे, व्यवस्थितपणे एक एक गाडी गेली तर तुम्ही इथे थांबायची काही गरज नाहीये, तुम्ही चला बरं आतमध्ये, तुम्ही मंगळागौरीसाठी आलेले आहात ना, तर मुलीच्या मंगळागौरीसाठी आत चला. यावरती दिनकर म्हणतो, हे बघ कले, कोणतंही काम लहान किंवा कोणतंही काम मोठं नसतं. माझ्या लेकीच्या घरी जर का मी ही कामं केली तर त्यात मला कसली आले ग लाज, मला कसलीही लाज नाही, तू कोणत्याही प्रकारचं काहीही वाटून घेऊ नकोस. हे बघ तू जा बरं आतमध्ये, मला लेकीच्या इथे काम करायला कसलीही लाज नाही, असं म्हणत दिनकर आता कलाला आत जायला सांगतो. कलाचा नाईलाज होतो, तो म्हणतो, अगं तुझी मंगळागौर आहे ना, मग तू तयार व्हायचं राहून इथे काय थांबलेस, जा बरं आतमध्ये जा, मला हे काम करू दे, असं म्हणत दिनकर कलाला दटावतो आणि तिला आत पाठवतो. कलाचा नाईलाज होतो आणि कला आत जाते आणि बिचारा दिनकर इकडे आता सगळ्या कारना इकडे जा तिकडे जा असं सांगत असतो. कला आतमध्ये गेल्यावरती इकडे आता तिला तयार होण्यासाठी सांगितलेलं असतं, म्हणून तयार होण्यासाठी कला आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये ज्या वेळेला कला येते त्यावेळेला अद्वैतची कटकट कटकट चालूच असते. म्हणजे हिला हिच्यासाठी सगळं सगळं हिचंच कौतुक, हिचीच खाली मंगळागौर आणि आमचं काय, आम्ही आपलं बुजगावण्यासारखं तयार व्हायचं आणि खाली जाऊन बसायचं, पण हिचं हिचं मात्र सगळीकडे टेंबा मोठाच चालू असणार आहे.
असं म्हणत असताना तिकडे कला येते. हा काहीतरी पुटपुटतोय हे कलाला कळतं आणि कला म्हणते, चांदेकर काय चाललंय तुझं, मला तयार व्हायचं आहे, तू खाली जा. अद्वैत म्हणतो, मग मी काय होतोय, मी पण तयारच होतोय ना. कला म्हणते, अरे तू झालायस ना तयार, खाली सगळेजण माझी वाट पाहतायत, मला खाली जायला पाहिजे, तू जा बरं इथून निघून. असं म्हणत कला त्याला जायला सांगत असते. पण अद्वैत मुद्दाम कला जायला सांगते ना, मग कसं जायचं म्हणून तो काही जायला तयार नसतो. कला मात्र, अरे जा ना खाली, मी तयार होऊन गेल्याशिवाय पूजा काही होणार नाहीये, तुझं काय चाललंय? यावरती अद्वैत चिडचिड करायला लागतो. कला म्हणते, बघ मला जर खाली जायला उशीर झाला ना तर मात्र मी तुझं नाव सांगेन ना. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अद्वैत बाजूला होतो आणि कला तयार व्हायला लागते. तोपर्यंत इकडे संगीता सगळ्यांना सर्व करत असते, रजनी सुद्धा सगळं पाहत असते आणि अजून कला आणि अद्वैत का नाही बरं तयार होणार आहे अशी खाली चर्चा सुरू होते. चर्चा सुरू असताना मग मात्र अद्वैत आणि कला खाली येतात. दोघ जण ज्या वेळेला खाली येतात सगळेजण त्या दोघांकडे पाहतच बसतात. कला खूपच सुंदर दिसत असते, कला खूप छान दिसत असते आणि आता आलेल्या बायका तिचं कौतुक करायला लागतात की खरंच कला किती सुंदर दिसते, म्हणजे गरीबा घरची पोर आहे तरी सुद्धा तिचे संस्कार ती काही विसरली नाहीये, तिचे संस्कार तिच्यावरती उठून दिसतायत, तिचे तयार होण्यामध्ये, तिच्या वागण्यामध्ये तिचे संस्कार खरंच खूप दिसतायत असं म्हणत आता मात्र सगळेजण कलाचं कौतुक करायला लागतात. अद्वैतला मात्र हे कलाचं कौतुक काही पटत नसतं. अद्वैत चिडलेला असतो. इकडे आता रोहिणी, सरोज सगळ्यांनाच राग येतो, कारण कलाचं कौतुक झालेलं हे कुणाला कोणाला आवडत नसतं. पण आलेल्या गेलेल्या बायका कलाचं खूप कौतुक करतात. अगदी लक्ष्मीनारायणाचा जोडा आहे, खरंच चांदेकरांची सून शोभावी अशीच आहे बरं का कला, असं म्हणत कलाचं सगळेजण कौतुक करतात. आबांना मात्र छान वाटतं. मग आबा म्हणतात चला पूजेला बसा, असं म्हणत आता मात्र आबा अद्वैत आणि कला या दोघांनाही पूजेला बसायला सांगतात. जनरली मंगळागौरीच्या कार्यक्रमामध्ये पुरुष कधी बसत नसतात, पण चांदेकरांची प्रथा मात्र वेगळीच असते. ही प्रथा आबांनी पाडलेली असते की मुद्दाम अद्वैत कलाला एकत्र आणण्यासाठी पाडलेली असते ते माहित नाही, पण आबांच्या हट्टामुळे अद्वैत सुद्धा पूजेला बसलेला असतो. ज्या वेळेला अद्वैत पूजेला बसतो, गुरुजी आता त्याला पूजेचे मंत्र, पूजेचे विधी हे सगळं सांगायला लागतात. त्याच वेळेला बायकांच्या मध्ये कुजबूज होते, म्हणजे अशी मंगळागौर आम्ही आतापर्यंत कधी पाहिलीच नाही. प्रत्येक वेळेला मंगळागौरीला बायकांचा सण असतो आणि बायकाच हा सण साजरा करतात. आज पहिल्यांदा चांदेकरांच्या घरीच आम्हाला पाहायला मिळालं की हा सण पुरुष पण साजरे करतात. म्हणजे मंगळागौरीच्या कार्यक्रमाला पुरुष थांबत पण नाहीत, फक्त मंगळागौर ही बायकांचीच असते, बायका ते सगळं एन्जॉय करत असतात. पण चांदेकरांची प्रथा मात्र वेगळीच आहे. काय आबाजीराव, ही तुमची प्रथा आहे का? आम्ही आतापर्यंत असं कधी पाहिलं नाही. आबा म्हणतात बरोबर आहे, म्हणजे तुम्ही आतापर्यंत पुरुषांना मंगळागौरीची पूजा करायला नसेल पाहिलं, पण कसं आहे ना, आपल्या बायका असतात त्या मंगळागौरीचे पूजन कशासाठी करतात तर आपल्या नवऱ्याच्या आयुष्यासाठी. स्त्री ही घरची अन्नपूर्णा असते, घरामध्ये नेहमी ती राब राब राबत असते, त्यामुळे तिचं थोडंसं कोड कौतुक व्हावं यासाठी आपण मंगळागौरीची पूजा करतो. मग या मंगळागौरीच्या पूजेमध्ये तिचं कोड कौतुक करण्यासाठी तिचा नवरा वगैरे जर सामील झाला तर त्यात काय म्हणजे अर्थ काय ना झाला तर ठीकच आहे ना. कारण कसं आहे ना, ज्या वेळेला नवरा बायको मिळून सगळे कामं करतात त्याच वेळेला घरामध्ये सुख शांती आणि समाधान होतं. याच्यामध्ये इतकं अस्वस्थ वाटण्यासारखं अजिबात काही नाहीये. कसं आहे ना, या सगळ्यामध्ये चांगल्या गोष्टी आपण पाहाव्या आणि नवऱ्याने बायकोच्या सोबत पूजेला बसावं यात काही गैर नाहीये असं म्हणत आबा सगळ्या बोलणाऱ्या बायकांचं तोंड बंद करतात. आबांचं म्हणणं त्यांना सगळ्यांना पटतं. इकडे गुरुजी आता पूजा सुरू करतात आणि गुरुजी पूजा करताना सांगतात, आता तुम्ही जे कणकेचे दागिने बनवलेत ना ते एक एक करून मंगळागौर मातेला अर्पण करायचे आहेत. गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे कलाने बनवलेले सगळे दागिने जे कणकेचे असतात ती एक एक करत मंगळागौर मातेला घालायला लागते. अद्वैत तिच्या हाताला हात लावतो आणि जे पूजेमध्ये विधी सांगितलेले असतात ते सगळे विधी अद्वैत सुद्धा करत असतो. दोघं मनोभावे नमस्कार करतात. एक एक आता ज्या वेळेला कला ते दागिने कणकेचे मंगळागौर मातेला वाहत असते तेव्हा गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे कला म्हणते, मंगळागौर माते मी तुला मी तुला दागिने वाहते आणि तुला मी दागिने वाहते ते म्हणजे कणकेचे, पण तू मला सोन्याचे दागिने दे, मी तुला कणकेचे देते, तू मला सोन्याचे दे, असं आता कला म्हणत असते. मनोभावे पूजा करत असते. गुरुजी ज्याप्रमाणे सांगतात त्याप्रमाणे यथासांग पूजा होत असते. आबांच्या मनाला खूप शांती मिळते. सगळेजण मंगळागौर मातेला नमस्कार करतात. आबा नमस्कार करतात आणि आबांची इच्छा मागतात. आबा सांगतात की या सगळ्यामध्ये माझ्या अद्वैत आणि कला या दोघांना सुद्धा खूप खूप म्हणजे संसारामध्ये एकत्र आण, त्या दोघांचा संसार चांगला फुलू दे. मंगळागौर माते तुझ्या आयुष्याने त्यांच्या आयुष्याची नवीन सुरुवात होते, तुझ्या आशीर्वादाने त्यांचं आयुष्य सफल होऊ दे, ते दोघं जण एकत्र येऊ दे. आबांची फक्त आणि फक्त कला आणि अद्वैत हे दोघं जण एकत्र यावी एवढीच इच्छा असते, ती इच्छा आबा मागत असतात. मग गुरुजी सांगतात की गणपतीचं, महादेवाचं, पार्वती मातेचं तुम्ही वन नमन करा, त्यांचं वंदन करा आणि त्यानंतर मंगळागौर पूजेचं सगळं सगळं सांगता करा. मग ती दोघंही जण आता या सगळ्या देवतांचं स्मरण करतात, मंगळागौर मातेची पूजा करतात. त्यानंतर सगळे आरतीसाठी उभे राहतात. गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे मंगळागौर मातेची यथासांग आरती सुद्धा केली जाते. आरती होते. त्यानंतर कला मात्र आरती झाल्यावरती मनोभावे मंगळागौर मातेकडे मागणं मागते. ती सांगते, चांदेकरांच्या घरामध्ये सुख शांती समाधान हे तर सगळं लाभू दे, चांदेकरांच्या घरावरती कोणतंही संकट नको येऊ दे आणि संकट आलं त्याला लढण्याची मला तयारी दे. आणि त्याचप्रमाणे माझ्या आईबाबांचा जो काही त्यांचा प्रॉब्लेम आहे, आर्थिक प्रॉब्लेम आहे, अजून कोणते प्रॉब्लेम आहेत ते सुद्धा सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह होते, माझ्या माहेरच्या घरावरती सुद्धा कोणतं कोणतं संकट नको येऊ दे असं म्हणत कला आता मंगळागौर मातेचं पूजन करते, त्याची सांगता करते. गुरुजी सांगतात त्याप्रमाणे विधी करते आणि सगळे विधी संपन्न झाल्यावरती आता मात्र आबा सांगतात की छानपैकी विधी तर संपन्न झालेले आहेत, आता न देवाणघेवाण जे काही आहे ना ते देवाणघेवाणीचं करा. गुरुजी म्हणतात हो, इथली पूजा तुम्ही मनोभावे केलेली आहे, इथली पूजा संपन्न झालेली आहे, आता रीतीप्रमाणे कुणाला काय द्यायचं, कुणाकडून काही घ्यायचं, हे सगळे विधी करायचे असतील तर तुम्ही करू शकता असं म्हणत आबांनी सांगितल्याप्रमाणे मग मात्र आबा अद्वैतला म्हणतात, अद्वैत ते आपण आणलं आहे ना मणिमंगळसूत्र, ते सगळ्यात पहिले तुझ्या सासूबाईंना दे. तुम्ही दोघांनी मिळून सासू सासऱ्यांची पूजा करा आणि त्यांना हे मणिमंगळसूत्र द्या. आबांनी सांगितल्यावरती इकडे रजनी आणि सरोज दोघींचीही तोंड वाकडी होतात. त्या दोघींनाही मुळातच हे सगळेजण घरात आलेत हे काही पटलेलं नसतं. पण आबांच्या म्हणण्यापुढे कुणाचं काही चालत नसतं. आबा म्हणतात, अद्वैत आणतोस ना ते आणलेलं आपण मणिमंगळसूत्र तुझ्या सासूबाईंना दे. मग अद्वैतचा नाईलाज होतो. इकडे आता दिनकर आणि संगीता यांना छानपैकी सोफ्यावरती बसवलं जातं. सोफ्यावरती बसवल्यावरती अद्वैतच्या हातामध्ये छानपैकी मणिमंगळसूत्र असतं. म्हणजे आता नुसतं मणिमंगळसूत्र देण्यापेक्षा स-, संगीतासाठी एक सरच बनवलेलं असतं चांदेकरांच्या इकडून आणि तो एक सर अद्वैत आता संगीताला देत असतो. दोघं जण खाली बसलेले असतात. अद्वैतच्या हातामध्ये एकसरची पेटी असते आणि तो एकसर संगीताच्या हातात देतो. संगीता तो एकसर घेते. झालं. अद्वैतला वाटतं आपण आपलं काम केलेलं आहे. अद्वैत तिकडून निघून जात असतो. तर आबा त्याला टोकतात, अद्वैत अरे तू काय बड्डेचं गिफ्ट देतोयस का? आज काही त्यांचा बड्डे आहे का? तुला काय वाटलं बड्डेचं गिफ्ट द्यायचं आणि सगळं संपलं? अरे असं नाहीये, असं काय वेड्यासारखं करतोयस? अरे यथा सांग सगळं पार पाड की, असं म्हणत आबा अद्वैतला पाया पड, व्यवस्थितपणे दे असं सांगण्याचा प्रयत्न करत असतात. कला पण त्याला खुणवून आबा सांगण्याच्या आधीच हे सांगत असते, पण अद्वैतचं काही लक्ष नसतं. आबांनी सांगितल्यावरती अद्वैत आणि कला दोघं जण आता इकडे संगीता आणि दिनकर यांच्या पाया पडतात. बाजूला बस-, बसलेली काजल मात्र खूप खुश होते. छानपैकी चाललेली पूजा कलाताईची छानपैकी होणारी मंगळागौर तिला खूप खूप आनंद वाटत असतो. इकडे संगीता आणि दिनकर सुद्धा धन्य होतात. दिनकरला आता खूप छान वाटतं. अद्वैत आणि कला हे नमस्कार करत असतात. त्यानंतर मग आता यांनी गिफ्ट देऊन झाल्यावरती पुढच्या विधीप्रमाणे संगीताने त्यांना आता, अ, चांदीचं नाग आणि चांदीची वाटी हे द्यायचं असतं. मग संगीता दोघांनाही खाली बसायला सांगते आणि छानपैकी कलाची ओटी भरते. कलाला ओटी भरून झाल्यावरती इकडे अद्वैतला सुद्धा औक्षण केलं जातं आणि दोघं जण प्रथेप्रमाणे आता जे आपल्या परीने आणलेलं असतं छोटीशी चांदीची वाटी आणि छोटासा चांदीचा नाग, दोघांनी ज्या वेळेला हमाली करून काही पैसे आलेले असतात त्या पैशामधून किती मोठा चांदीचा नाग आणि म-, वाटी येणार, त्यांच्या ऐपतीप्रमाणे त्यांनी आणलेली चांदीची वाटी आणि चांदीचा नाग ते कलाच्या हातामध्ये सुपूर्त करतात. विधी तर पार पडलेले असतात, कोणत्याही प्रकारचं विधीमध्ये अडचण नसते. पण इकडे सरोज आणि रोहिणीला खुमखुमी मोठी असते, त्यामुळे ज्या वेळेला आहेराचं हे दोघींचं म्हणजे आहेर जो दिलेला असतो चांदीची वाटी आणि आता चांदीचा नाग हे आता रजनीच्या हातामध्ये देऊन कला सगळ्या मोठ्यांच्या पाया पडायला जाते. ज्या वेळेला रजनीच्या हातामध्ये गिफ्ट आले हे रोहिणी पाहते, मग रोहिणीला खुमखुमी येते, ती रजनीकडे येते. तोपर्यंत कलाचं लक्षच नसतं. कला तिथे आलेल्या सगळ्या थोरा मोठ्यांच्या पाया पडण्यामध्ये व्यस्त असते. त्यावेळेला इकडे आता रोहिणी येते आणि बघू रजनी वहिनी म्हणजे हे काय आहे, याच्यामध्ये गिफ्ट आहे का, बघू बघू मला सुद्धा गिफ्ट बघण्याची उत्सुकता आहे असं म्हणत रजनीच्या हातामधून ते गिफ्ट हिसकावून घेते.
ते गिफ्ट घेतल्यावरती मग मात्र ती पाहते, अरे वा चांदीची वाटी, आणि खूप छोटी वाटी असते, त्यांच्या ऐपतीप्रमाणे त्यांनी वाटी आणलेली असते आणि अगदी छोटासा नाग असतो जो हातामध्ये तिला धरता पण येत नसतो. मग हे पाहिल्यावरती तिला आता हातामध्ये आयतं कोलीतच मिळतं. आता खऱ्यांची चांगलीच खरडपट्टी काढायला सरोजच्या खांद्यावरती बंदूक ठेवून हे करण्यासाठी तिचा पुढचा प्लॅन असतो. रजनी ते पुन्हा दागिने मागते तर त्यावरती रोहिणी म्हणते थांब, सरोज वहिनीला दाखवते ना, त्यांच्या सुनेच्या माहेरून दागिने आलेत ना, त्यांना सुद्धा दाखवायलाच पाहिजे असं म्हणत ती आता दागिने दाखवण्यासाठी इकडे सरोजकडे येते. सरोजला म्हणते, सरोज वहिनी हे बघ, हा नाग बघ, केवढासा नाग दिलाय, म्हणजे मला हातामध्ये धरता पण येत नाहीये. आणि बरं नागाचं जाऊ दे, ही वाटी बघ, वाटी केवढीशी वाटी त्यांनी दिले, म्हणजे हे काय आहे, आपली किंमत करायला ते इकडे आले आहेत का? यावरती आता इकडे सरोज म्हणते, हे बघ रोहिणी, मला या सगळ्यामध्ये काडी मात्र इंटरेस्ट नाहीये. मी तुला एक गोष्ट सांगू का, मला ह्या खऱ्यांची लायकी माहिती आहे आणि त्यांच्या लायकीप्रमाणे त्यांनी ते आणलंय, त्यांच्या घरी हे सगळं आणलेलं आहे, त्यांची लायकी तेवढीच, तू नको मला या सगळ्यात पाडू. यावरती रोहिणी म्हणते, हे बघ त्यांची लायकी त्यांच्याजवळ, पण हे कुठे घेऊन आलेले आहेत तुला कळतंय का? ही हा आहेर आपल्या चांदेकरांच्या घरात ते घेऊन आलेले आहेत. असा दळभद्री आहेर आपल्या इथे आणून त्यांनी आपला अपमान केलाय, तुला कळतंय का? त्यांनी तुझी लायकी काढली. अगं हे काय विधभर आहे ती वाटी आणि तो एवढासा नाग हातात धरता येत नाहीये. हे त्यांचं जाऊ दे त्यांनी, पण त्यांनी इथे येऊन आपली का लायकी काढली? म्हणजे आपल्या मुली म्हणजे सुनेला हे असं देऊन त्यांनी तिचा नाही आपला अपमान केलाय. तुझ्या लक्षात येतंय का? अगं कोणीही आई वडील आपल्या मुलीसाठी हे असं काही देतील का? तुला कळत नाहीये सरोज वहिनी, तू एकदम साधी भोळी आहेस, तू या सगळ्यामध्ये लक्ष देत नाहीस. आणि त्यांना माहिती आहे ना की चांदेकरांच्या घरामध्ये सगळं खपवून घेतलं जातं, आपण नेलं काय किंवा आपण नाही नेलं काय तरी पण चालणार आहे, हे सगळं त्यांना माहिती आहे ना की आबा काही बोलणार नाहीयेत, बाकी घरचे कोणी काही बोलणार नाहीयेत, म्हणून ते असा नाग आणि हे घेऊन आले. मला तर वाटतंय हे चांदीचं आहे की नाही ते पण माहित नाही बरं का, खोटं असेल आणि त्याला चांदीचं पाणी लावलं असेल का, असं सुद्धा काहीतरी असू शकतं. यावरती सरोज म्हणते, रोहिणी नको ना, या सगळ्यामध्ये तू नको मला पाडूस, माझा या सगळ्याशी काही संबंध नाहीये, त्या खऱ्यांशी संबंध नाहीये आणि त्या कलाशी पण संबंध नाहीये आणि हा नाग आणि ही वाटी याच्याशी पण संबंध नाहीये. पण रोहिणी आपला हट्ट सोडायला तयार नसते. अगं वहिनी असं काय करतेस, तुझा संबंध नसला तरी तुझ्या मुलाचा त्यांनी अपमान केला चार लोकांमध्ये. म्हणजे जेव्हा आपण चार लोकांमध्ये कोणाला तरी गिफ्ट देतो त्यावेळेला आपण त्या माणसाची पण लायकी काढतो ना. मग ह्यांना माहिती आहे ना कोल्हापुरामध्ये आपलं काय स्थान आहे ते, यांनी आपली लायकी काढले. सरोज वहिनी आत्ता जर का गप्प बसलीस तर यापुढे त्यांचे ना त्यांचे अति हे वाढतील, तुला गप्प बसून चालणार नाहीये, बघ तू या सगळ्यामध्ये बोल काहीतरी, असं म्हणत रोहिणी तिला आता मात्र कान फुंकते. मग झालं, कला इकडे नमस्कार करत असते तोपर्यंत सरोज उठते, थांबा एक मिनिट असं म्हणत सरोजला आवाज वाढतो. सरोजचा आवाज वाढल्यावरती सरोज म्हणते, काय हो कलाची आई, म्हणजे तुम्हाला आत्ता मी दिलेला आहेर पाहिलात ना, तुम्हाला आम्ही दिलेला आहेर कसा घसघशीत आहे ना? यावरती संगीता म्हणते हो, तुम्ही दिलेला आहेर घसघशीत आहे. यावरती आता सरोज म्हणते मग मग तुम्ही आम्हाला आमच्या प्रतिष्ठेप्रमाणे हे द्यायला नको का? हे काय आहे, एवढूसा चांदीचा नाग आणि एवढूशी वाटी हे देऊन तुम्ही आमची लायकी काढताय का? आमच्याच घरात येऊन आमची लायकी काढायला तुम्हाला काहीच नाही वाटत का? यावरती आता मात्र इकडे सांगायला लागते संगीता, नाही हो, म्हणजे खरंच आम्हाला तुमची लायकी वगैरे काढण्याचं काहीच नव्हतं. यावरती आता सरोज म्हणते बरोबर आहे, आम्ही इथे कोल्हापुरातलं खूप मोठं प्रस्थ आहोत, कोल्हापुरामध्ये आमचं खूप मोठं नाव आहे, त्या नावाची तरी चाट ठेवायची. बरं आमचं जाऊ दे सगळं, आम्ही परके आहोत, पण तुमची मुलगी ही तर तुमचीच होती ना, मग तुमची मुलगी जर का तुमची होती तर तुम्हाला तेवढं सुद्धा कळलं नाही का की आपल्या मुलीसाठी तरी आपण चार गोष्टी चांगल्या न्याव्या, काय आणलेत काय हे? यावरती संगीता म्हणते खरं सांगू का तर तुमचा कोणत्याही प्रकारचा अपमान करायची माझी अजिबात इच्छा नव्हती, पण या सगळ्यामध्ये जर का तुमचा अपमान झाला असेल ना तर मला माफ करा. यावरती सरोज म्हणते बरोबर आहे, तुम्हाला असं वाटलं असेल की चांदेकरांच्या घरामध्ये तुम्हाला कोण जाब विचारणार आहे, तुम्ही चांदेकरांच्या घरामध्ये काय आणलं काय नाही, त्यांची किंमत केलीत काय केलीत, तर तुम्हाला कोणीही काही बोलणार नाहीये आणि त्याचमुळे तुम्ही हे सगळं केलं ना. यावरती आबा म्हणता सरोज शांत हो, कोणी काय आणलंय याच्यापेक्षा त्याची भावना काय आहे ती महत्वाची. यावरती सरोज आबांना पण उलट उत्तर द्यायला आता कमी करत नाही आणि सरोज म्हणते आबा हे बघा कसं आहे ना, कुणी काय आणलंय यापेक्षा कोण आपली कशी किंमत करते ना हे जास्त मला महत्वाचं वाटतं. त्यांनी आपली किंमत केली, तुम्हाला समजत नाही आबा, या सगळ्यामध्ये ते आपल्या इकडे येऊन चार लोकांच्या समोर एवढीशी वाटी आणि एवढासा नाग देऊन आपल्या प्रतिष्ठेला धक्का लावतायत. यावरती आता संगीता हात जोडते, माझा खरंच असा काहीच हेतू नव्हता, पण चुकून माझ्याकडून असं काही झालं असेल तर खरंच मला माफ करा, मी तुमची माफी मागते. सरोज म्हणते एवढंच तुम्हाला येतं, आधी चुका करायच्या मग माफी मागायच्या, एवढंच सगळं येतं, वाटेल ते करायचं आणि वाटेल ते आम्ही ऐकून घ्यायचं, हे चांदेकरांची रीत नाहीये बरं का. असं म्हणत सरोज अद्वा तद्वा चार लोकांच्या मध्ये कलाला आणि तिच्या माहेरच्यांना बोलत असते. यामध्ये आता बाकी तिला स्वतःलाच कळत नसतं की हे आपण बोलून आपण आपलीच इज्जत कमी करून घेतोय, म्हणजे या सगळ्यामध्ये कला किंवा तिच्या आई वडिलांची इज्जत कमी होत नाहीये तर आपलीच होते हे तिला कळत नसतं, कारण चार लोक सरोजचीच किंमत करणार असतात. तोपर्यंत इकडे आता कला येते, कला येते आणि आता ती सांगायला लागते, सरोज मॅडम असं काय करताय, मी तुम्हाला सांगते की माझ्या आई वडिलांची जेवढी ऐपत आहे तेवढंच त्यांनी आणलेलं आहे, तुमचा कोणत्याही प्रकारचा अपमान करण्याचा त्यांचा हेतू नव्हता, आई माझी सांगते ते बरोबर आहे, तुम्ही या सगळ्यामध्ये चुकीचा अर्थ घेताय. यावरती सरोज म्हणते वा वा, आता आम्हाला हे सगळं तुझ्याकडून ऐकावं लागणार का, म्हणजे तुझ्या आईचा काय हेतू होता, आम्हाला आमच्या घरात बोलण्याची पण हे नाहीये का? यावरती कला म्हणते तसं नाहीये, तुम्ही उगाचच माझ्या आईबद्दल गैरसमज करून घेतलेला आहे, माझ्या आईने असं कोणत्याही प्रकारचं काहीही केलेलं नाहीये की ज्याच्यामुळे तुमचं नुकसान होईल. आता मात्र इकडे सरोज चिडते आणि आता कलाला अद्वा तद्वा काही ना काही बोलायला लागते. तोपर्यंत इकडे सगळ्या बायका वगैरे निघून गेलेल्या असतात. बायका निघून गेल्यावरती अद्वैत पण जायला लागतो. झालं ना, बायका गेल्या ना, झाली ना नाटकं करून, आता मला इथे थांबायचं नाहीये असं म्हणत अद्वैत निघतो. कला म्हणते वा वा, म्हणजे बरं आहे तुमचं, तुझ्या आई वड आईने माझ्या आई वडिलांचा अपमान तर केलाच, मी गप्प बसले, काहीही बोलले नाही, पण आता तू माझा पण अपमान करशील तर मी सहन नाही करणार. बरंच झालं, तुम्ही सगळेजण अपमान करणार आणि आम्ही काही बोलायचं नाही का? बास, मला पण आता ही उत्तरपूजा करायची नाहीये, ही उत्तरपूजा होणार नाही असं म्हणत कला निघून जाते, आपला स्वाभिमान जपते. पण तोपर्यंत तोपर्यंत इकडे आबांना आबांना मात्र आता अटॅक येतो. आबा खाली कोसळतात आणि डॉक्टर बोलवल्यावरती आबा म्हणतात माझ्या अद्वैत कलाचा कधी सुखाचा संसार होणार काय माहिती. कला अद्वैत हे सगळं पाहतो आणि आत्ता तरी खरेशी मला गोड गोड बोलायलाच पाहिजे असा मनाशी निश्चय करतो.